मित्रांनो, 10 सप्टेंबर रोजी मैदान होते ओपनचं, जे कटापूरचे आयोजक नियोजक आहेत त्यांचं मैदान आणि अंगापूर फाटीवर मैदान हे होणार आहे. आणि अंगापूरची फाटी तर तुम्हा सगळ्यांना बैलगाडी मालकांना माहीत आहे, कारण बरीच मैदान इथं होत असतात. आज विचारूया कसं नियोजन आहे आणि बक्षिसाचं स्वरूप कसं आहे, नियम अटी कशा कशा आहेत. हे शेठ आहेत. शेठ, पहिल्यांदा प्रेक्षकांनी परिचय सांगा आणि नंतर सुरुवात करूया.
नमस्कार, मी विक्रमसिंह नरसिंह फडतरे देशमुख. मित्रांच्या आग्रहाखातीर 12 तारखेला माझा वाढदिवस आहे, त्याच्या खातीर ह्यांनी 10 तारखेला ओपनचं मैदान ठेवलेलं आहे. मैदान हे अखिल भारतीय बैलगाड्या संघटनेच्या नियमाप्रमाणे होईल. आपले समालोचक आहेत सुनील मोरे, झेंडा पंच आहेत धानावडे बापू, दुसरे पंच आहेत कार्लोस पैलवान. अशा प्रकारचं सर्व नियोजन आहे.
आता अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या नियमानुसार म्हणल्यावर सगळे निकाल असतील किंवा गाडी सेमीला समान लागली, गटाला समान, सगळे तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. पण आता विषय काय होतो, मैदानात जर गाड्या कमी आल्या तर कधी कधी मैदान होत नाही, बऱ्याच ठिकाणी असं होतंय.
नाही, असा बिलकुल पण होणार नाही. गाड्या कितीही येऊन द्यात, मैदान हे 100% होईल. आणि मैदान हे काय आम्ही व्यावसायिक दृष्टिकोनातनं घेतलेलं नाहीये. त्यामुळे त्यामध्ये कोणाला दुजाभाव करणे किंवा कमी गाड्या आल्या किंवा परवडणार नाही किंवा आपल्या माणसाला मध्ये टाका, ह्याला टाका, हा असला कुठलाही म्हणून संयोजकांनी सर्व नियम अटी आहेत जे बैलगाडी क्षेत्रातले नामांकित आहेत त्यांच्या हातातच दिलेले आहेत. त्यामध्ये मालक म्हणून, संयोजक म्हणून कुणीही त्यामध्ये डिस्टर्ब करणार नाही.
आता काय होतं, ज्यावेळेस गावचं मैदान होत असतं ना, त्यावेळेस गावच्या पण गाड्या असतात. आता पहिल्या काळात गावची गाडी असायची फायनलला किंवा क्वार्टर फायनलला, तसं काय होणार का?
नाही, सर्व काय असेल ते नियमाप्रमाणेच होईल. असं अजिबात नाही. मग वैयक्तिक माझी गाडी असली तरी सुद्धा ती फायनलला नसेल. प्रत्येक माणसाला गटामधून जिंकूनच यायला लागेल, मग तो फायनलला जाईल, क्वार्टर फायनलला जाईल आणि डायरेक्ट फायनल होईल.
मित्रांनो, बक्षिसं तर जसे रेग्युलर असतात तसे 1,71,000 किंवा त्याच्या पुढं अजून जसा क्रम असेल तसे. पण मेन बैलगाडी मालकांसाठी आनंदाची बातमी अशी आहे की क्वार्टर फायनल ही आहे. कारण काय होतं, ज्यावेळेस 2 नंबरला गाडी उतरत असते सेमीला, त्यावेळेस 2 नंबरच्या बैलगाडी मालकाचंही तेवढाच यात श्रेय असतं, तीही बैलं पाहणारे असतात, त्यांच्याही कपाळी 2 मोठं गुलाल लागला पाहिजे, त्यासाठी क्वार्टर फायनल आहे. आणि ढाली वगैरे किंवा कसं कसं आहे?
नाही, सन्मान चिन्ह प्रत्येकाला आहे. गट पास करणाऱ्याला सुद्धा सन्मान चिन्ह आहे.
गट पास करणाऱ्याला सुद्धा आपण सन्मान चिन्ह ठेवलेलं आहे. आणि तुम्ही म्हणताय तसं क्वार्टर फायनल आहेच आणि फायनलचे आहेत, सन्मान चिन्ह आहेत, चांगले आहेत, आकर्षक आहेत. आजच मी सांगू शकत नाही की कसं आहेत, काय यांनी नियोजन केले, पण पारितोषिकही चांगले आहेत.
आता किती वाजता मैदान चालू होणार आहे?
सकाळी 7 वाजता चालू होईल मैदान. आदल्या दिवशी संध्याकाळी 8 वाजेपर्यंत का 7 वाजेपर्यंत गट पाडतील. ते सर्व नियोजन मोरे दादांच्याकडेच आहे, त्यानुसार होईल.
मित्रांनो, आता काय होतं, मैदान ज्यावेळेस भरत असतं ना त्यावेळेस बरेच प्रेक्षक येत असतं किंवा बैलगाडा मालक असतात, ती फॅन्स असतात बैलांची. आता त्यांना काय आव्हान करचाल की कशी शिस्त बाळगली पाहिजे?
प्रेक्षकांसाठी पहिली गोष्ट लकी ड्रॉ आहे तिथे, म्हणजे चिठ्ठ्या टाकल्या जातील लकी ड्रॉसाठी. त्यातून काय येतील एक 3 बक्षीस ठेवणार आहे आम्ही, त्यांना लकी ड्रॉ दिले जातील. पाण्याची सोय आहे, ॲम्ब्युलन्सची सोय आहे. मैदान हे फक्त प्रेक्षकांसाठी आणि गोरगरिबांसाठी आहे, फक्त एवढंच.
आता काय होतं, बॅरिकेड कुठपर्यंत, शेवटपर्यंत बॅरिकेड आहे का निम्यापर्यंत, कसं आहे?
बॅरिकेड जवळ स्टेजपर्यंत लावायचं आहे. पुढचे एक 100 फूट पुढे प्रेक्षकांना पाहायला असले बॅरिकेड नाही, तर 900 फूट पुढे बॅरिकेड आहेतच.
आता निकालाला काय होत असतं, ज्यावेळेस सेमी असतात किंवा गट असतात त्यावेळेस प्रेक्षक बरेच मध्ये येतात, त्यासाठी काय सोय आहे?
त्यांच्यासाठी खास सोय म्हणजे आमची पंच कमिटी आहे पहिली गोष्ट, आणि नंबर टेकरी सगळं म्हणजे कमिटीकडेच आहे, अखिल भारतीय संघटनेकडे. कार्लोस पैलवानी आहे तिथे पंच कमिटी. आणि समजा सेमीला 2 गाड्या समान उतरल्या तर ती मालकांसाठी राहील, म्हणजे दोन्हीचा एक बैल पळवायचा का गाडीच पळवायची, ती फक्त त्यांच्यावर राहील अवलंबून.
आता विषय काय असतो, ज्यावेळेस मैदान भरवत असतो त्यावेळेस बऱ्याच अडचणी असतात. जसं मी सांगितलं तोंडाला असेल किंवा सुट्टीला, सुट्टीला कसं नियोजन आहे?
सुट्टीला पण आमची पोर आहेत खाली, बापू आहेत खाली, बापून जोडीदार अजून एक आहे, त्यामुळे काय अडचणच नाही.
सुट्टीचा पण निकाल लाईव्हवरच खालनं रेषेच्या मध्ये म्हणजे बरोबर कुठल्याही गाडीवर अन्याय होणार नाही अशा तऱ्हेनं आपण हे पूर्ण मैदान हे केले आणि पूर्ण शिस्तबद्ध मैदान होणार आहे अख्खं. आणि गोरगरिबावर कुठल्याही अन्याय होणार नाही किंवा काय होणार नाही, ते जबाबदारी पूर्ण ही करून ही मैदानाचं आम्ही पाऊल घेतलेलं आहे.
आता निकाल तुम्ही सांगितलं कॅमेऱ्यावर, पण कॅमेऱ्यात पण काय होतं, ड्रोनचा निकाल किंवा दोन्ही अँगल निकाल चेक करायला लागतो. तिन्ही अँगल चेक करणार का, ड्रोन किंवा दोन्ही अँगलचे?
सगळं सगळं जी रितसर आहे ती रितसर आहे, त्यात काय ऑब्जेक्शन नाही. आणि गरिबांना जरी कुणी आम्हाला जरी विचारलं, आमच्या ऑब्जेक्शन घेतला तरी आम्ही त्याची पूर्ण पूर्व व्यवस्था करणार, त्यांच्या प्रश्नाचं उत्तर द्यायला आम्ही खंबीर आहे, काय विषय नाही तसा त्यात.
मित्रांनो बघा, मैदान आकर्षक होणार आहे आणि लकी ड्रॉ ही आहे आणि क्वार्टर फायनल आहे आणि फायनल पण आहे. तरी सगळ्या बैलगाडी मालकांनी या मैदानाचा लाभ घ्यायचे आणि यायचे.
मालकांना ढाल आहे, गट पास मालकांना पहिली गोष्ट ढाल आहे इथं, म्हणजे जो गट पास करेल त्याला इथं ढाल भेटणार.
9-9 गट पळतील आमचं. 9-9 गट पळतील.
मित्रांनो बघा, गट पाससाठी ढाल आणि या ढालीसाठी बैलगाडा मालक बरेच कस्ता खात असतो आणि बैलाला आपल्या कष्ट करत असतो, त्यासाठी ढाल त्यासाठी फायनलला राहायला लागतं, पण गट पास झाले तरी आहे, त्यामुळं तुमच्यासाठी हा लाभ आहे. आता ज्यावेळेस मैदान भरतं ना त्यावेळेस गावकरी असतील किंवा तुमच्या भागातले असतील, सगळ्यांचा कसा प्रतिसाद आहे?
गावची गाडी असू दे आमच्या, व एकदा आमच्या गावची गाडी असली आणि तिला जर कड आली आणि तो जर म्हणला उद्या मधनं पळायचे तर तसलं होणार नाही. पूर्ण शिस्त पद्धत आणि खात्रीशीर एकदम एक नंबर मैदान होणार, त्यात काही विषयच नाही.
आता लाईव्ह म्हणजे ज्यावेळेस आता चिठ्ठ्या काढायच्यात, नोंदणी कधी चालू होणार?
नोंदणीची तारीख 30 तारीख, 30 तारखेपासून नोंदणी आपण घेऊ ऑनलाईन आपल्या, आणि आदल्या दिवशी तुम्हाला प्रत्येकाला सांगितलं जाईल की कोण कुठल्या गटात आहे किंवा किती नंबरवर तास आहे काय, ते आदल्या दिवशी ऑनलाईन प्रत्येकाला सांगितलं जाईल चॅनलच्या मार्फत.
मित्रांनो आदल्या दिवशी होईलच ते, आणि आपण ज्यावेळेस त्याची पोस्ट करणार आहोत चॅनलची, त्याच्यावर नंबर दिलेले आहेत, त्या नंबरवर तुम्ही नोंद करू शकता. तरी नंबर सांगताल का त्यांना नोंद करा?
नंबर
7719001954, 9172384707.
पुन्हा एकदा डबल सांगा दोन्ही नंबर.
7719001954, 9172384707.
आता फाटीची तरी सगळ्यांना माहित आहे, पण नवीन बैलगाडा मालक येणार असते, किती रुंदी आणि लांबी किती आहे?
मैदान एक करेक्ट बघा 850 फूट आहे. 7 7 10 फाट्या येते, पण आपण 9 9 पळवणार आहे. सेमीज मग बघू पुढचं पुढं कसं काय लागतील तसं.
आता रुंदी कशी आहे?
रुंदी असेल की एक गाडी अख्खी पळून दोन्हीकडे दोन दोन येता राहतील अख्खी गाडी पळून.
म्हणजे 10-12 फुटाची रुंदी आहे. मित्रांनो तशी फाटी सगळ्यांनाच माहित आहे अंगापूरची, कारण इथं बरीच मैदान होत असतात. अजून काय सांगायचं आहे का कोणाला, कारण तुमच्या गावचं मैदान भरतंय?
पैलवान विक्रमसिंह फडतरे यांचा वाढदिवसाच्या निमित्तानं हे भव्य आणि दिव्य असं मोठं मैदान या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. आणि मी सर्वांना विनंती करतो की यांचा या वाढदिवसाचं पहिलंच वर्ष आहे आणि त्याला संपूर्ण महाराष्ट्रातल्या बैलगाड्यांनी प्रतिसाद द्यावा अशी मी सर्वांना विनंती करतो.
काय सांगचाल तुम्ही?
काय नाही, आमचं मैदान हे पहिलंच आहे. इथून पुढे आम्ही भरपूर नियोजन करणार आहे, तरी सगळ्यांनी सहकार्य करा आमच्यासाठी. मैदानी रितसर आहे, गोरगरिबांचं मैदान आहे, सगळ्यांनी या, अन्याय कोणावरती होणार नाही.
बक्षिसाचं स्वरूप कसं सांगचाल? आता मी तर सांगितले जसं रेग्युलर 1 लाख असतं, 71 असेल दुसरं किंवा तिसरं असेल.
पहिलं बक्षीस हे 1,01,000 आहे, दुसरं 71,000 आहे, तिसरं 51,000 रुपये, चौथं 31,000 आणि 21,000 पाचवं आहे. आणि क्वार्टर फायनलसाठी पण आम्ही बक्षीस ठेवलेले आहेत. 11,000, 7,000, 5,000 असे आहेत आमचे बक्षीस, 4,000, 3,000 आणि प्रत्येकाला मानाच्या ढाली आहेत.
मित्रांनो बघा, मैदान जसं त्यांनी सांगितलं चांगलं होणार आहे. पहिलंच पर्व आहे, तरी सगळ्यांनी या मैदानाचा लाभ घ्या आणि त्यांना सगळ्यांना सहकार्य करा. का अजून त्यांना बोलायचं आहे काहीतरी सांगा, काय सांगचाल?
विक्रम केसरी आपण प्रथमच आयोजित करत आहोत. तर महाराष्ट्रातील जे बैलगाडा शर्यत असतील त्या सर्व गाड्या नावाजलेल्या गाड्या येणार आहेत आणि येणाऱ्या बैलगाड्यांसाठी योग्य नियोजन केलेलं आहे. म्हणजे पाण्याची सोय, परत इथं प्रेक्षक बघण्यासाठी आरोग्याची सुविधा. तर मी सांगा, जे बैलगाडा शर्यत आणि बघणाऱ्या आमच्या परिसरातील माणसं त्यांनी ह्या संधीचा आणि याची देही याची डोळा हा अनुभव घेण्यासाठी खरंच आवर्जून उपस्थित राहावं. आणि बैलगाडा शर्यतीसाठी आणि करण्यासाठी आमचे मित्र आणि गावातील सर्व जे तरुण आहेत ते सहकार्य करणार आहेत. आणि बैलगाडा या शर्यतीत पूर्ण पारदर्शकता असेल, कुठं कोणावर अन्याय केला जाणार नाही आणि गट पास करणाऱ्यासाठी आकर्षक बक्षीस असेल आणि प्रेक्षकांसाठी आकर्षक बक्षीस असेल. तर जेवढे आपल्या भागातील किंवा लांबून गाड्या येणार आहेत त्यासाठी सर्व व्यवस्थित नियोजन केलेलं आहे. तरी सर्व लोकांनी यासाठी उपस्थित राहावे अशी आमच्या सर्व आयोजकांची विनंती आहे की सर्वांनी उपस्थित राहावे.
मित्रांनो बघा, जसं त्यांनी सांगितले, जीव तोडून सांगितलेलं आहे, लाभ घ्या, कारण मैदानात बैलगाडी मालकांना चांगला लाभ घ्यायचा आहे. क्वार्टर फायनल, फायनल, प्रेक्षकांनाही बक्षीस आहे, तरी सगळ्यांनी हजर राहावा. धन्यवाद.
धन्यवाद.